बासुमती तांदूळ, पनीर, फ्लॉवर, कांदा, टोमॅटो, गाजर, मिरची, वाटाणा, कोथिंबीर, तेल, बीन्स, मीठ, काजू, लसूण, आलं, Radhika's kitchen स्पेशल मसाला, लिंबूचा ज्यूस आणि जिरं.
काजू आपले व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये शाही, आता ह्याच्यामध्येच आपल्याला लसूण विस्तोवर परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी बीन्स घालून घेत आहे, गाजर, वाटाणा आणि फ्लॉवर. आता तांदूळ आणि आता पहा इथे, तर पहा इथे मी जेवढा तांदूळ घेतला होता त्याच मापाने तेवढंच मी पाणी घेत आहे. आता इथे चवीनुसार मीठ आणि इथे राधिकास किचनचा गरम मसाला, बिर्याणी मसाला घालून.